समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज जून महिन्यात लागवड केलेल्या पावसाळी सोयाबीनच्या शेतात उभे आहोत. सातत्याच्या पावसाने या पिकावर अळीचा प्रादुर्भाव जास्तीचा दिसून आलेला आहे. त्याचप्रमाणे या पिकाची जी आजची अवस्था आहे ती शेंगा भरण्याची अवस्था आहे. मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये सातत्याने पाऊस राहिल्यास जी अन्नद्रव्ये आपण दिली आहे त्याची कार्यक्षमता दिसून येत नाही. अशा काळामध्ये आपल्याला 2 फवारण्या या पिकावर घेणे गरजेचं आहे. यासाठी 15 लिटर पाण्यामध्ये 45 ते 50 मिली प्लांटो कृषी तंत्राचं एक सोया स्पेशल अधिक 13-0-45 50 ग्रॅम अधिक 15 मिली पिस्टीम या द्रावणाची एकत्रित करून ती पाहिजे पहिली फवारणी करायची आहे. या पहिल्या फवारणीनंतर साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर परत दुसरी फवारणी करायची आहे. यामध्ये सुद्धा प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 45 ते 50 मिली सोया स्पेशल अधिक 0-0-50 50 ग्रॅम आणि 15 मिली पिस्टीम याची एकत्रित द्रावणाची फवारणी करायची आहे. यामुळं शेंगा भरण्यास चालना मिळून शेंगाच्या दाण्यामध्ये आकारात वाढ होऊन आपल्याला अधिक आणि गुणवत्तेदार उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. पिकाच्या वाढीवर आणि दाण्याच्या वाढीवर, शेंगांच्या भरण्यावर जो येणारा नैसर्गिक ताण आहे तो ताण दूर होऊन आपल्याला अधिकतम उत्पादन, अधिकतम गुणवत्ता मिळेल.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.